दोन हजार आठ सालचा कालावधी. माझे एक डॉक्टर मित्र आहे, त्यांचा फोन आला की माझ्या मामाला कमरेचे ऑपरेशन करण्याचा सल्ला डॉक्टरांनी दिला आहे. त्यावेळी आम्ही त्यांच्या फाईल्स मागून घेतल्या, दवाखान्यामध्ये फाईल्सचा अभ्यास केला आणि मी स्वतः त्यांच्या घरी जाऊन रुग्णाची तपासणी केली. तपासणी केल्यानंतर त्यांना फक्त एवढंच सांगितलं की तुम्ही कमीत कमी चार ते पाच दिवस पेशंटला दवाखान्यामध्ये घेऊन या, आम्ही काही पंचकर्म उपचार करून बघू आपण आणि त्यामध्ये जर वेदनेमध्ये कम वाटलं नाही तर आपण ऑपरेशनकडे जा जाऊयात. ते ऐकून त्यांनी रुग्णाला दवाखान्यात घेऊन आले. आता ह्या रुग्णाला कमरेचा आजार होण्याची प्रमुख कारणं काय होती, तर तो शेतकरी कुटुंबातून होता. शेतीची वजन उचलण्याची कामं तो करत होता. ह्याशिवाय ट्रॅक्टर त्याच्याकडे होता. ट्रॅक्टरमधून तो शेतीची कामं ज्यावेळेस करायचा त्यावेळेस त्याच्या मणक्याला, कमरेच्या मणक्याला खूप हादरे बसायचे आणि त्याच्यामुळं हा आजार निर्माण झाला होता. अशा रुग्णामध्ये आम्ही पंचकर्माचे उपचार केले. पाच ते सहा दिवसामध्ये रुग्णाला पन्नास टक्केपेक्षा पेन रिलीफ वाटायला लागलं, त्यांचा कॉन्फिडन्स वाढला, त्यांनी त्यामुळे पूर्ण चिक ट्रीटमेंट आमची पूर्ण केली आणि आज तो रुग्ण पुन्हा त्याच जोमाने, त्याच ताकदीने शेतीतली सर्व कामं करत आहेत. शिवाय ट्रॅक्टरही चालवत आहे. तो फक्त ट्रॅक्टर त्याच्याच शेतात नाही तर इतरांच्या शेतातही चालवत आहे. अशा पद्धतीने शेतकरी कुटुंबातला अगदी शारीरिक कष्टाची कामं करणारा रुग्णसुद्धा आयुर्वेदिक उपचाराने बरा होऊ शकतो.